सायबर गुन्ह्यांच्या मोठ्या रॅकेटचा भांडाफोड, पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांची मोठी कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी Instant Pay, Airpay, Spice Money या फिनटेक कंपन्यांचा वापर करून सायबर फसवणूक करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत सहा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत एअरपे कंपनीच्या एका कर्मचाऱ्यासह आरोपींचा समावेश आहे. फसवणुकीची नवी पद्धत, WhatsApp ग्रुपद्वारे गुंतवणुकीच्या आमिषाने फसवणूक. तक्रारदारास Wealth Knowledge Group आणि व्हीआयपी Service Group चारशे बावीस या WhatsApp ग्रुपमध्ये कोणत्याही परवानगीशिवाय समाविष्ट करण्यात आले. ग्रुप ऍडमिन आर्या आनंद आणि Sethurathnam Sethurathnam Ravi यांनी Ad-bir capable नावाच्या गुंतवणूक ऍपमध्ये मोठ्या नफ्याचे आमिष दाखवले. त्यानंतर तक्रारदाराने दोन लाख ऐंशी हजार चारशे बत्तीस रुपये या ऍपद्वारे गुंतवले, मात्र पैसे परत मिळाले नाही. सायबर पोलिसांनी तक्रारीनंतर गुन्हा नोंदवत गुन्हा रजिस्टर नंबर शून्य नऊ ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच तसेच माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार अंतर्गत कलम सहासष्ट सी, सहासष्ट डी अन्वये कारवाई सुरू केली. पैशाच्या ट्रान्झॅक्शनचा मागोवा घेतल्यावर उलगडा मोठा घोटाळा. तपास दरम्यान फसवणुकीची रक्कम आयडीबीआय बँकेतील इन्फिटिक इन्फिनिटी इंटरप्राइसेस नावाच्या खात्यात जमा झाल्याचे समोर आले. या खात्यातून विविध बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यवहार करण्यात आले होते. तपास दरम्यान आरोपींनी एअरपे, इन्स्टंट पे, पे वर्ल्ड आणि स्पाइस मनी यासारख्या फिनटेक प्लॅटफॉर्मचा वापर करून मास्टर डिस्ट्रीब्युटर, डिस्ट्रीब्युटर आणि रिलेटर अकाउंट तयार केले होते. विविध सायबर गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम म्यूल अकाउंटद्वारे इन्फिनिटी इंटरप्राइसेस च्या खात्यावर वळवण्यात येत होते. पुढे ही रक्कम इन्फिटेक कंपनीच्या नोडल अकाउंटवर जमा केली जात होती आणि तिथून पुन्हा रोख स्वरूपात काढून पीडितांची फसवणूक केली जात होती. अटक आरोपींचे नावे: नरेश सुजाराम चौधरी, व्यवसाय झेरॉक्स शॉप, घाटकोपर ईस्ट, मुंबई. जिलानी जानी शेख, व्यवसाय फॅब्रिकेशन, घाटकोपर वेस्ट, मुंबई. अमित पट्टूलाल साहू, व्यवसाय ऑनलाईन मनी ट्रान्सफर, उरण.
इरफान खलील शेख, व्यवसाय ऑनलाईन मनी ट्रान्सफर, पनवेल. किरण वासुदेव जेठनानी, व्यवसाय कपडे विक्री व ऑनलाईन मनी ट्रान्सफर, पनवेल. मकरंद संजीव वेळेगावकर, व्यवसाय एअरपे कंपनीचा एरिया सेल्स मॅनेजर, पनवेल. ही कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, सह पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उप आयुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवी किरण नाळे, सह पोलीस निरीक्षक प्रवीण स्वामी, पोलीस उपनिरीक्षक सागर पोमन, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या तपास करून आरोपींना अटक केली. नागरिकांना पोलिसांचे आवाहन: online money transfer, master distributorship, super distributorship किंवा रिटेलर I D साठी कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपली केवायसी माहिती देऊ नका. असे केल्यास तुमच्या नावाचा गैरवापर होऊ आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. सायबर फसवणुकीपासून सावध राहा आणि संशयास्पद व्यवहार पोलिसांना त्वरित कळवा.